नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. यासाठीची कृषी विभागाकडून प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. राज्यातील सत्याऐंशी लाख अडतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास हा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. पण तरी देखील मित्रो हो, अजून देखील राज्यातील तीन लाख चोवीस हजार शेतकरी हे pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. मित्रो, याचं कारण काय आहे चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यापासून राज्यातील तीन लाख चोवीस हजार शेतकरी का वंचित राहणार आहेत. तर मित्रो, मी आपल्याला याआधी सांगितल्याप्रमाणे राज्यातील सत्याऐंशी लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो, कारण यासाठीची कृषी विभागाकडून राज्य शासनाकडून तयारी सुरू झालेली आहे. रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरची यादी देखील केंद्राकडे पाठवण्यात आलेली आहे. म्हणजेच सोळाव्या हप्त्यासाठी राज्यात एकूण किती लाभार्थी पात्र झालेले आहेत या पात्र लाभार्थ्यांची यादी ही राज्य शासनाकडून केंद्र सरकारकडे पाठवली जाते. त्यानंतरच मित्र हो, या यादीमधील पात्र लाभार्थ्यांना pm kisan योजनेचा हप्ता हा वितरित केला जातो. मित्र हो, या यादीमध्ये आपलं नाव आहे का, म्हणजेच रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर यादीमध्ये पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आहे का हे नक्की एकदा चेक करून घ्या. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भात कालच्या व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपलं पात्र यादीमध्ये रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर यादीमध्ये नाव आहे का नक्की एकदा चेक करा, तरच आपल्याला pm kisan योजनेचा सोळावा हप्ता मिळणार आहे. आता मित्र हो, pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यापासून राज्यातील तीन लाख चोवीस हजार शेतकरी हे वंचित राहणार आहेत. या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा मिळणार नाही आहे. याचं कारण नेमकं काय आहे तर मित्र हो, राज्यातील या तीन लाख चोवीस हजार शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत कुणी ई केवायसी पूर्ण केलेली नाही आहे, तर कुणी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे, तर कुणी भौतिक तपासणी पूर्ण केलेली नाही आहे. त्यामुळे मित्र हो, राज्यातील हे तीन लाख चोवीस हजार शेतकरी या pm kisan योजनेच्या पुढील हप्त्यापासून सोळाव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. यांना हा सोळावा हप्ता मिळणार नाही आहे. मित्रो, या तीन लाख चोवीस हजार शेतकऱ्यांमध्ये आपण जर असाल तर लवकरात लवकर आपले हे तिन्हीपैकी कुठलं काम राहिलेलं असेल तर ते पूर्ण करून घ्या. यासाठी आपण आपल्या गावच्या ग्रामसेवकांकडे किंवा कृषी सहाय्यकांकडे किंवा तहसीलमध्ये pm Kisan सन्मान निधी योजनेचं जे ऑफिस आहे, डेस्क आहे, त्यांच्याशी संपर्क करून तुमचं जे काही राहिलेलं काम आहे pm kisan योजनेसंदर्भात ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे pm kisan योजनेसाठी आपण पात्र व्हाल आणि या सोळाव्या हप्त्यापासून जर आपण वंचित राहिला तरी पुढील सतराव्या हप्त्यासाठी आपण पात्र व्हाल आणि सोळावा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रो, अशा पद्धतीने pm kisan योजनेचा सोळावा हप्त्यापासून राज्यातील तीन लाख चोवीस हजार शेतकरी हे या कारणांमुळे वंचित राहणार आहेत. या शेतकऱ्यांना हा pm kisan योजनेचा हप्ता मिळणार नाही आहे. तर मित्रो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाकडून केंद्र सरकारकडे यादी पाठवण्यात आलेली आहे. पात्र यादीमध्ये आपलं नाव आहे का नक्की एकदा चेक करा. चेक कसं करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. भेटूयात नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.